हा ह्या दोनच रूम आहेत, एक हॉल एक किचन. पण याच्यामध्ये एवढ्या खिडक्या आहेत आणि दरवाजे पाहायला गेलं तर किती तीन दरवाजे आहेत, एक हा दोन. तर ही बघा गॅलरी आहे समोरची आणि ह्या घराला दोन गॅलरी आहे, एक साईडकडून पण आहे आणि समोरची गॅलरी आहे आणि हा रोड आहे समोरचा आणि पलीकडून पण गॅलरी आहे. हे बघा, बघू शकता ही खिडकी मोठी आणि ह्या साईडला पण आहे ना इकडे गॅलरी आहे आणखी. हे बघा अशी. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही सगळ्यांनी मला रिक्वेस्टेड आणि रिक्वेस्टेड रिक्वेस्टेड पण आहे. खूप जणांनी मला सांगितलं की ताई तुझं घर दाखव, तुझं घर दाखव आणि तू कुठं लाईव्हला वगैरे येते ते पण दाखव आणि हे ह्या घरात जे लाईव्हला येते ते घर कोणाचं आहे ते पण सांग. तर आज चला हे घर दाखवते तुम्हाला फायनली. तर कसं वाटलं, छोटंसंच घर आहे पण कसं वाटलं काय नाही कमेंटमध्ये सांगा. तर चला घर बघू आपण. तर हा बघा शिवराजचा पाळणा आणि पाळण्यासाठी बघा हे ना ह्या असं आणलं त्याच्यासाठी, पण तो आहे ना ह्या असं चावी भरते. हे पिलू, हे बघा किती गोड आहे ना हे पिलू. तर हे बघा हा असा छोटासा हॉल आहे, सगळं दाखव असा. आणि हा आमचा शैतान प्रिन्स प्रिन्स आहे. तुम्हाला तर ना तुमचा मुलगा कुठे जाईल, हा इकडे पोरगा माझा माझा पोरगा आहे हा. आणि हा दुसरा पोरगा. चल घे म्हणते मला, मला व्हिडिओ काढू दे मा, मला व्हिडिओ काढू दे. आता ते बाई कुठलं होतं?
मम्मी हे कसं?
हा आमचा शिवराज, हे माझ्या शिवराजचं घर आहे, हाय ना बाई?
शिवराज पिल्लू इकडे बघ.
कसं दिसतो आम्ही दोघं, कसं दिसतो पिलू, आम्ही कसं दिसतो?
छान दिसतो म्हणे.
चला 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 घर दाखवा.
बाळा ना मम्मी कशी दिसते गो?
आणि मेन गोष्ट म्हणजे ह्या रूम आहे ना इकडून नाही निघता, तिकडून नाही येत, उजेड दिसतो. तर माहिती का त्यांनी ह्या ह्या दोनच रूम आहेत, एक हॉल एक किचन. पण याच्यामध्ये एवढ्या खिडक्या आहेत आणि दरवाजे पाहायला गेलं तर किती तीन दरवाजे आहेत, एक हा दोन आणि पलीकडे एक तीन. आणि खिडक्या पाहायला गेलं खिडक्या किती येतील, तीनच येतील ना.
हम्म.
तर चला किचन बघू आता किचन. आणि हा कपाट आहे, किती सुंदर आहे ना कपाट, छान. आणि बेड दाखवला का बेड?
हम्म.
बेड हा माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये मी गिफ्ट केलेला आहे तिला, छान आहे ना. चला. आणि हा कपाट पण माझ्याच पसंतीचा आहे, छान आहे ना, दाखव पूर्ण, किती सुंदर आहे ना.
हम्म.
चला चॉईस भारी माझी, माझी चॉईस भारी आहे. आणि हे आहे किचन, किचन किचन आता दाखव किचन.
भांडे वगैरे अर्धे घासायचे बाकी, कारण शिवराजने एवढा त्रास दिलाय निकिताला, काहीच काम करू दिलं नाही. किचनवरचा राडा पण आवरायचा आहे, तो मैदान राडा तर आवरायचा बाकी. असं किचन आहे, वरतून दाखव ना पूर्ण मागवय. असं किचन आहे इथलचं. आणि इकडं इकडून आणि हे रॅक आहे, हा रॅक रॅक आमच्या बाईच्या लग्नामध्ये दिले. हम्म. आणि हा रॅक दाखवू इकडं, हा तर रूम बरोबरच आलेला आहे. आणि हे इथं छोटंसं मंदिर लावलंय. आणि ह्या इकडं बाथरूम आहे, वॉशरूम आणि डबल रूम आहे. छान आहे, खूप छान आहे. आणि इकडे एक दरवाजा आहे, इकडून जायचं तिकडून जायचं. आमच्या शिवराजला इकडून पळायचं तिकडून पळायचं चालतं झाल्यावर. आणि आमच्या शिवराजने एवढं परेशान केलं आज गेले, माझ्या बाबूला झोप नाही आली.
हॅलो मी
आ? माझ्या बाबूला इकडून ये.
असे हेडफोन कोण लावतं? दाखव दाखव हात का.
काय घातलं दाखव, काय घातलं?
हेडफोन आता कोण घालतं पिल्लू हेडफोन? उलटे हेडफोन घातले बघितलं का? हे यांनी कापूर परेशान केलं काय माहिती. याच्या पप्पाला झोपू दिलं नाही, कोणाला झोपू दिलं नाही. रात्रीपासून जागीच आहे आणि रात्रीपासून झोपत नाही. एखाद्या दिवशी काय होतं काय माहिती आमच्या बाबूला, लय नखरे करतो. येरी झोपतो तो दिवसभर झोपतो, राहता
आता आली वाटतं झोप. ते जांभळ्या देतोय.
आता झोपल तो.
आता झोपन तो. ओ कसा हे करतो, उठ म्हणतो, बसू नको म्हणतो. बस उठला की शांत बसतो. ओ असंच घेऊन हिंडा म्हणतो हा पोरगा.
नाही,
खरंच लहान लेकरं असले की लय वैताग असतो बाबा, लय वैताग असतो. त्याच्या पप्पाला आहे ना कामाला जावं लागतं बाई, रात्रीच्या झोपू देत जाय तू पप्पाला. आ पप्पाला झोपू देत नाही, मम्मीला झोपू देत नाही. तिच्या मम्मीला झोप आली, डोळ्याची आग होते, पण ह्या पोराच्या डोळ्याला आणखी झोप नाहीये. असं घेऊन हिंडा म्हणतो. आता कवर हिंडायचं, रात्रभर दोघं जण हिंडले ते घेऊन. आता माझी बारी, मला बोलवलं हिंडायसाठी. आ एवढा अंगावर राहते का? बाया म्हणते आम्ही चार चार लेकरं सांभाळले होते, तुम्हाला एक लेकरू सांभाळायला जात नाही का?
तिकडे चल, घरात चल मग.
तुम्ही चार चार सांभाळायला असतील म्हणा, पण हे आमचं एकच सांभाळून दाखवा.
आई तिकडे, आई गाडून त्यांच्याकडे गाडी आली.
हे नाही निकिता, हा आमचं तुम्ही एकच सांभाळून टाका. तुमचं लेकरू जिकडं पडलं तिकडे राहत होते, आमचे असे घेऊन हिंडा म्हणते.
आले ना, आले ना दादा.
हे एका ठिकाणी थांबलं.